पालिकेचे यशवंतराव चव्हाण के एम सी कॉलेज यांच्या संदर्भातलं आलेलं जे अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. वरिष्ठ महाविद्यालय समक्ष मुलाखत, वॉक इन इंटरव्ह्यू याच्यासाठी वरिष्ठ महाविद्यालय अनुदानित विभागाकडे खालीलप्रमाणे सहाय्यक प्राध्यापकाचे एकूण रिक्त दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्तकरता वर्षाकरता स्थानिक निवड समितीमार्फत नऊ महिन्याकरता किंवा शासन नियमानुसार विहित भरती प्रक्रिया पूर्ण करणे पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापक उपलब्ध होईपर्यंत केवळ तात्पुरत्या स्वरूपात तासिका तत्वावर भरावायचे आहे. तर त्याच्या संदर्भातलं मराठीचे दोन, हिंदीचे दोन, अर्थशास्त्राचे सहा, इतिहासाचे चार, मानसशास्त्राचे दोन, भूगोलाचे दोन, वाणिज्याचे चार, अकाउंटन्सी आणि ऑडिटिंगचे एक, बिझनेस रेग्युलेमेंट वर्क वर्क फ्रेम फ्रेमवर्कचे एक आहे, संख्याशास्त्राचे एक, शारीरिक शिक्षण संचालकचे एक, पर्यावरण अभ्यासकचे एक, अशी एकूण सव्वीस पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात जी आहे कोल्हापूर महानगरपालिकेची, तर त्याच्या संदर्भातलं आलेले संपूर्ण अपडेट आहे. इंटरव्ह्यू जे आहे तर ते तुम्हाला असणार आहे दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून अकरा तीस या वेळेमध्ये स्वखर्चाने तुम्हाला तिथं हजर राहायचे. प्राचार्याच्या नावे अर्ज आवश्यक मूळ कागदपत्रासह साक्षांकित झेरॉक्स प्रतीसह तुम्हाला तिथं हजर राहायचे. सदरची जाहिरात शिवाजी विद्यापीठाच्या वेबसाईटवर टाकण्यात आलेली आहे. दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी आलेले जाहिराती संदर्भातला अपडेट आहे. धन्यवाद.